विनोदभाऊ साळुंके, त्यासोबतच प्रसादजी जाधव, रफिकभाई, रामराव पाटील राहुलकर, मुबीन अहमद सर, आमच्या खामगावचे विधानसभा अध्यक्ष टिकारजी, त्यासोबतच आयुषचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष डॉक्टर नितीन पाटील साहेब, त्यासोबतच तालुक्याचे अध्यक्ष संजय भाऊ गावांदे, शहराचे अध्यक्ष भूषण दाभाडे आणि सर्व जिल्ह्याचे युवक, विद्यार्थी आणि विविध विभाग आणि सेलचे सर्व उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष, इतर सर्व शेगावचे आमचे सर्व पदाधिकारी आणि बंधूंनो, सुरुवातीला आपलं सर्वांचं स्वागत करत असताना 30 तारखेला महाराष्ट्र गौरव रथ यात्रा हे आपल्या जिल्ह्यामध्ये शेगावला प्रवेशित त्या ठिकाणी होत आहे. 1 मे 1960 हा महाराष्ट्र स्थापनेचा दिवस. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी जे परिश्रम घेतले आणि जे काही त्यावेळेस त्या परिस्थितीचा सामना त्यांनी त्या ठिकाणी केला आणि आज या राज्याची त्यांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी निर्मिती झाली. त्यांचे विचार शाहू फुले आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या विचारावर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी मार्गक्रमण करत आहे. 1 मे 1960 आज उद्याच्या 1 मेला, 1 मे 2025ला आपण 65वा वर्धापन दिन त्या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि म्हणून राज्यातील जे गडकिल्ले आहेत, धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, निसर्गनिर्मित, हे जे काही राज्यामधलं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतं का धार्मिक काय इथं महत्त्वाचं आहे राज्यामध्ये, ऐतिहासिकदृष्ट्या काय महत्त्वाचं आहे राज्यामध्ये, सांस्कृतिकदृष्ट्या काय महत्त्वाचं आहे आणि निसर्गनिर्मित मग नद्या असतील, आपलं लोणारचं सरोवर असेल ज्याला जागतिक दर्जा त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून या संपूर्ण राज्यातून गड किल्ल्यांची माती, पवित्र माती एकत्रित करायची जिल्ह्या जिल्ह्यामधून आणि त्या रथाद्वारे त्या ठिकाणी एक कलश त्या ठिकाणी राहणार आहे रथावर. रथ प्रत्येक जिल्ह्यामध्ये विभागामध्ये वेगवेगळ्या रथ त्या ठिकाणी आहेत, महसूल जे विभाग आहे त्यामध्ये, आणि त्या रथामधून त्या त्या भागातील नदीचं पाणी असेल, गडकिल्ल्याची माती असेल, बुलढाण्याचं जर आपण उदाहरण दिलं तर गजानन महाराजांच्या या पावनभूमीमध्ये मधली माती ती एकत्रित त्या कलशामध्ये करायची आहे. आणि तो जो रथ त्या ठिकाणी येणार आहे त्या रथावर जो कलश त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्याच्यामध्ये ती माती आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने पातुर्ड्याचा जे विषय आपल्यासमोर आहे, सामाजिक एकता परिषद त्या ठिकाणी त्यांनी घेतली होती, तिथल्या विहिरीचा विषय आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या विहिरीचं पाणी आणि तिथली माती आपण त्या कलसामध्ये एकत्रित करणार आहोत. आणि ते सर्व मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल का पातुर्डा शेगावची माती त्या ठिकाणी आहे, पातुर्डा पूर्णा नदी जी आहे शेगाव प्रकल्पाच्या संदर्भात ज्याचा एक राष्ट्रीय प्रकल्प आहे तिथली माती आपण पाणी त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा मी उल्लेख केला, तिथली माती आणि पाणी त्या ठिकाणी घेणार आहोत. जळगाव जामोदमधील मैलगड किल्ला आहे त्याची माती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. करवंड जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातव्या पत्नी गुणवंताबाई यांच्या वाड्यातली माती त्या ठिकाणी तिथं अभिवादन करून ती माती आपण त्या कळसामध्ये घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने अमरापूरला जे बल्लाळ देवी आहे त्या पवित्र ठिकाणची माती आपण घेणार आहोत. ताराबाई शिंदे यांच्या वाड्यातली माती त्या ठिकाणी आपण एकत्रित त्या कळसामध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि ठिकठिकाणी जाऊन आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी ही माती आणि ते पाणी वगैरे आणि जे काही हे आहे ते सर्व गोळा करण्याचं काम त्या ठिकाणी करतील. आणि रथ प्रत्येक ठिकाणी पोहोचणार नाही, रथ कुठं कुठं जाऊ शकतो त्याची कल्पना मी आता आपल्याला या ठिकाणी देणार आहे. ताराबाई शिंदेचा विषय झाला, सैलानी बाबाची दर्गाच्या ठिकाणची माती तिथं चादर वगैरे चढवून आमचे पदाधिकारी त्या ठिकाणीची माती आम्हाला आणून त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतील. जाळीचं देव जे चक्रधर स्वामी यांच्या संदर्भातला विषय आहे तिथली माती आपण घेणार आहोत. पैनगंगाचं पाणी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. मळ जे आहे पैनगंगाचा उल्लेख आपण केलेला आहे. चिखली रेणुका देवी तिथली माती पवित्र माती आपण घेणार आहोत. मेवणा राजा तिथं चोखा मेळा तिथली माती आपण घेणार आहोत. देळगाव राजाचं बालाजी महाराजांचं मंदिर आहे तिथली माती आपण पवित्र माती त्या ठिकाणी घेणार आहोत. सिंदखेड राजा जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थान जे आहे तिथली माती आपण घेणार आहोत. मेहकरचं बालाजी महाराज आणि लोणार सरोवरचं पाणी, अशा पद्धतीनं हे पूर्ण जिल्ह्यातील जे काही महत्त्वाचे ठिकाण आहे ज्याचा मी उल्लेख केला, धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि निसर्गनिर्मित या सर्व ठिकाणचं पाणी एकत्रित त्या त्या भागातले पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी ते माती आणि ते तिथं अभिवादन करून ते सर्व एकत्रित करतील. आणि शेगावला अकोल्याहून दुपारी 12:30-1च्या दरम्यान अकोल्याहून बाळापूर मार्गे हा रथ शेगाव या पावनभूमीमध्ये प्रवेशित होणार आहे. त्याच्यावर मोठा कळस त्या ठिकाणी कलश त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि ते माती आणि पाणी ते वेगवेगळं त्या ठिकाणी राहणार आहे. आणि तो रथ तिकून इकडा मोझरी जे संत राष्ट्रीय संत
ही यात्रा येत आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, काय या संदर्भात?
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 हा कार्यक्रम मुंबई त्या ठिकाणी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र गौरव रथयात्रा महाराष्ट्रातल्या प्रत्येक महसूल विभागातून आम्ही त्या ठिकाणी काढत आहोत. त्या महसूल विभाग जे जो महसूल विभाग आहे त्याच्यातून तो रथ त्या ठिकाणी येणार आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं राज्याचं जे धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि निसर्गनिर्मित जे काही महत्त्व आहे ते अधोरेखित करण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अमरावती महसूल विभागातून हा रथ मोझरीहून त्या ठिकाणी त्याची 29 तारखेला सुरुवात होणार आहे आणि 30 तारखेला तो संतनगरी शेगावमध्ये त्या ठिकाणी दाखल होणार आहे. तर शेगावची जी पवित्र माती आहे ती आम्ही एकत्रित करणार. आमचे सर्व जे पदाधिकारी यात्रेसोबत येणार आहे ते अभिवादन करतील. इथून ते वाजत गाजत रथाचं स्वागत आणि या सर्व माती त्या ठिकाणी एकत्रित करून ते ज्या रथावर त्या ठिकाणी कलश ठेवण्यात आलेले आहेत त्या याच्यामध्ये आणलेलं माती आणि जिल्ह्याभरातून आणलेली पाणी असेल, माती असेल, जे काही ज्याचा उल्लेख मी केला त्या पद्धतीने त्याच्यामध्ये ते समाविष्ट करणार आहेत. रथ शेगावहून निघून करवंडला जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी त्यांच्या त्या वाड्याला त्या ठिकाणी अभिवादन करणार आहोत आणि तिथून पेठ मार्गे आम्ही चिखलीहून असाच प्रवास आमचा देळगावमाई आणि संत चोखा मेळा त्या ठिकाणी रथ जाणार आहे. तिथली माती, पवित्र माती आम्ही एकत्रित करणार आहोत.
ते रथाच्या त्या मुख्य याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही समाविष्ट करणार आहोत. तसंच बालाजी महाराजांचं जे आहे तिथून देऊळगाव राजावरून आम्ही सिंदखेड राजाला जाणार आहोत. तिथली पवित्र माती त्या ठिकाणी हे करणार आहोत आणि शेगाव आणि सिंदखेड राजा या दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीनं तो कार्यक्रम त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस त्या ठिकाणी आहे. आणि जिल्हाभरातील ज्याचा उल्लेख मी मगाशी केला त्या अनेक भागातून मग नदीचं पाणी असेल, पवित्र माती असेल, या सर्व गोष्टी एकत्रित करून मग वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या समाजाचे जे काही दैवत आहेत, गडकिल्ले आहेत, नदी आहेत, जिल्ह्याचं एक वेगळा महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्हा अनेक यांना नटलेला, ज्याच्यात जिजाऊचं जन्मस्थान असेल, त्याच्यामध्ये मी मगाशी उल्लेख केला त्या करवंडचा विषय असेल, ताराबाई शिंदेचा विषय असेल, लोणारचा असेल, सैलानी बाबाचा असेल, ह्या सर्व याचं पाणी, माती आणि पातुर्ड्याचा जो विषय आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर स्वतः आले होते. ते तिथल्या विहिरीचं जे महत्त्व आहे, तिथल्या मातीचं जे महत्त्व आहे त्याला अभिवादन करून ते पाणी एकत्रित करून ते रथामध्ये त्या ठिकाणी आम्ही समाविष्ट करू.
काय आवाहन कराल जनतेला, काय आव्हान?
जनतेला आव्हान हेच राहील का अशा प्रकारची ही यात्रा जी आहे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव अंतर्गत महाराष्ट्र गौरव रथयात्रा हा एक वेगळा इतिहास महाराष्ट्राचा, जे 1 मे ते 4 मे राज्यामध्ये जांभोरी मैदानावर वरळीला जे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत, त्या सर्वांचा आस्वाद घ्यावा आणि या माध्यमातून जनतेने हा रथ जात असताना हा रथ कशाचा आहे, कशा पद्धतीचा आहे, काय याच्या मागची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आपण 20% राजकारण आणि 80% समाजकारण आपला पक्ष करतोय आणि म्हणून त्या 80% समाजकारणाचा एक भाग म्हणून हा अशा पद्धतीचा कार्यक्रम पक्षाने त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या रथाच्या माध्यमातून एक वेगळा सर्व अंगाने एक वेगळा इतिहास एक जो आहे तो बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा अधोरेखित करण्याचं किंवा त्याला उजाळा देण्याचं काम त्या ठिकाणी या रथाच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल.
साहेब, आज विस्तारित कार्यकारिणीची बैठक पार पडली, नेमके काय बैठक आहे आणि काय विस्तार काय करणार?
नाही, विस्तारित कार्यकारिणीची बैठक म्हणजे ही संकल्पना अशी असते की जिल्ह्याची जी कार्यकारिणी आहे आणि जे विविध विभाग असतात, फ्रंटल ऑर्गनायझेशन, विभाग, सेल, मग तालुक्याचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, त्या त्या फ्रंटलचे, पॅरेंट बॉडीचे, विभागाचे, सेलचे शहराचे अध्यक्ष असतील, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी असतील, कायम निमंत्रित सदस्य असतील, यांची एकत्रित बैठक म्हणजे जिल्हा विस्तारित कार्यकारिणीची बैठक. आता जिल्हा कार्यकारिणीची बैठक जर घ्यायची तर जिल्हा कार्यकारिणीमध्ये जितके लोक आहेत त्यांचीच बैठक त्या ठिकाणी संपन्न होत असते. हे विस्तारित म्हणजे याच्यामध्ये फ्रंटल ऑर्गनायझेशन आलं, सेल आलं, हे सर्व गोष्टी ऑर्गनायझेशन त्याच्यामध्ये समाविष्ट होत असतात. आणि कायम निमंत्रित सदस्य, मग त्याच्यामध्ये मंत्री असो, हे असो, म्हणजे प्रत्येक मीटिंगला त्या ठिकाणी त्या कायम ते त्या मीटिंगला निमंत्रित असतात. अशा प्रकारचे ते विस्तारित कार्यकारिणीची बैठक असं त्याचं हे आहे. आणि त्या बैठकीमध्ये आज खऱ्या अर्थाने प्रामुख्याने चर्चा हे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 अंतर्गत जो महाराष्ट्र गौरव रथ येत आहे त्या संदर्भात त्या ठिकाणी झालेला आहे. याचं नेतृत्व अमरावती विभागामध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आदरणीय इंद्रनील नाईक साहेब आणि इतर सर्व मंडळी त्या ठिकाणी करतायत. त्याच्यामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत पक्षाचे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री या प्रत्येक गोष्टीवर त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. उद्याच्याला 30 तारखेला कदाचित 1 मेला ते ध्वजारोहणाला येणार आहे, पण याही कार्यक्रमामध्ये कुठं त्यांना येता येईल का समावेश, कारण त्यांच्यावर राज्याची जबाबदारी त्या ठिकाणी आहे, त्यामुळं तोही प्रयत्न त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी राहणार आहे.
महायुतीतील इतर घटक पक्षाप्रमाणे राष्ट्रवादीला आता सुगीचे दिवस आले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालून आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होत आहे. नेमकं दिलीप कुमार साधारणतः राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत, आपल्याला काही माहिती आहे?
नाही, आता वाटेवर आहे आणि त्यांनी ज्या मागच्या काळामध्ये भेटी घेतली दादांची त्यांची, त्या संदर्भातल्या बातम्या चर्चा आमच्या कानावर आहे आणि अधिकृतरित्या माझ्यापर्यंत तशा पद्धतीचा काही विषय अजून आलेला नाही.
आले तर स्वागत करा.
निश्चितपणाने.